ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
काय सांगाल ताई, शिरूर नगर परिषदेची निवडणूक आहे, त्या निमित्ताने आपण आला आहात प्रचारासाठी, काय सांगाल?
हो, शिरूर नगर परिषदेची निवडणूक आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून माझा सख्खा भाऊ दिनेश कुमार उर्फ तुषार मांडगे हा प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणूक लढवत आहे आणि आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांची देखील सभा शिरूरमध्ये झाली. अतिशय उत्तम पद्धतीने दादांनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं आणि शिरूर नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता येईल यात मला तरी ती मात्र शंका वाटत नाही. आमचे सर्वच उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीने निवडून येतील आणि दिनेश कुमारबद्दल सांगायचं झालं तर अतिशय उत्तम प्रकारे काम त्याने आत्तापर्यंत समाजासाठी केलेलं आहे. मित्रपरिवार देखील त्याचा सोबत आहे आणि खूप मोठा मित्रपरिवार हा तुषारला आहे. त्याच्यामुळे एक चांगली साथ आमच्या सर्वांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून त्याला आहे. त्यामुळे त्याचा विजय तर निश्चितच आहे, त्यात आम्हाला ती मात्र शंका नाही.
प्रभाग क्रमांक 6 मधून उभे आहेत ते, त्यासाठी काय योजना प्रभाग क्रमांक 6 साठी त्यांनी केल्यात का?
हो, प्रभाग क्रमांक 6 मधून तो निवडणूक लढवत आहे. अनेक प्रकारच्या कॉन्सेप्ट ह्या तुषारच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये त्या प्रभागामध्ये केल्या जातील. त्यामध्ये महिलांसाठी रोजगाराची व्यवस्था असेल किंवा युवकांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म हा तुषारच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये केला जातील. त्याचबरोबर तेथील नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, कचरा व्यवस्थापन असेल किंवा पाण्याच्या बाबतीत ज्या काही समस्यांना नागरिकांना आता तोंड द्यावं लागतं, तर त्या सर्व समस्यांवरती तुषार हा तिथे व्यवस्थित प्रकारे कार्य करेल.
तुम्ही कारेगावच्या सरपंचपदी राहिले असून कारेगावसारखी मोठी ग्रामपंचायत तुम्ही सांभाळलेली आहे, तिथे विकास कामं केली आहे, त्याचा काही फायदा तुम्हाला तुमच्या भावाला होईल का, त्याचा म्हणजे तुमच्या अनुभवाचा?
कारेगावमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामे आम्ही केलेली आहे आणि कारेगाव नगरीचा आदर्श आज संपूर्ण महाराष्ट्र घेत आहे आणि तुषार हा माझा सख्खा भाऊ आहे, त्याच्यामुळे माझी साथ ही 100% त्याला राहील. जसा कारेगावचा विकास केला तसाच शिरूर नगरीमध्ये तो जो काही निर्णय घेईल तर त्या निर्णयाला साथ देण्याचं काम हे माझं असेल आणि नक्कीच कारेगावकडे संपूर्ण महाराष्ट्र हे विकासाचं रोल मॉडेल म्हणून पाहत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये तुषार जिथून निवडणूक लढवत आहे तर तिथे देखील लोक एक रोल मॉडेल म्हणून पाहतील आणि अतिशय उत्तम प्रकारे काम हे तुषारच्या माध्यमातून केलं जाईल असा विश्वास आम्हाला आहे.
गुजरमाळ्यासाठी एक प्रश्न विचारते. गुजरमाळ्यातनं तुम्ही इलेक्शनसाठी उभे राहिलात, तर तुमचा तिथे अजेंडा काय असणार आहे? पाण्याच्या खूप समस्या आहेत तिथे.
आता आम्ही प्रचार करत फिरत असताना आम्हाला बागवान नगर एरियामधून लोकांनी असं म्हणजे लोकांच्या अशा समस्या होत्या की जे वृद्ध माणसं आहे त्यांना चालायला पण त्रास होतो, रोडचा पण तिथं प्रॉब्लेम आहे. काही सोसायटींमध्ये कमी दाबाने पाणी येत आहे, नगरपालिकेचे काही भागात पाणी पण दूषित येत आहे. तर आम्ही सर्वच प्रश्न नागरिकांचे सोडवणार आहे.
तुमचं वास्तव्य तिथेच आहे ना?
मी गुजरमाळ्यामध्ये राहतो. गेले 20 वर्षापासून मी गुजरमाळ्यामध्येच राहतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.